नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर शहरामध्ये काशीमीरा पोलीस स्टेशन जे आहे त्याच्या बाबतीत एक तक्रार, पोलिसांच्या बाबतीत विरोध बोलणं या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. एक मुलगी आहे जी काजूपाडा या ठिकाणी राहते आणि त्या मुलीला 12 तारखेच्या दिवशी जे आहे एका परिवाराने, सुतार नावाच्या परिवाराने त्यांना मारहाण केली आणि त्या मारहाणीमध्ये श्वेता नावाची जी मुलगी आहे तिच्या प्रायव्हेट पार्टवरती मारहाण करण्यात आली, पुन्हा तिच्या कपाळावरती मारहाण करण्यात आली, तिच्या अंगावरती मारहाण करण्यात आली. महाराष्ट्रामध्ये विविध गुन्हे घडत असताना महाराष्ट्राच्या या पुणे जिल्ह्यामध्ये भर दिवसा एका मुलीला चाकू खूप प्रकरण झालं, भोतमांगे प्रकरण झालं. अशा प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्र जो आहे तो गाजून गेलेला आहे. त्याच धर्तीवरती एखादा प्रकरण जे आहे काजूपाड्यामध्ये जर झालं तर त्याला जबाबदार कोण राहील? जी मुलगी आहे ती सतत काशीमीरा पोलीस स्टेशनमध्ये आली, तिने सांगितलं की माझ्या प्रायव्हेट पार्टवरती मारलं, मला विनाकारण मारण्यात आलेलं आहे. परंतु श्वेताला 3 दिवस पोलीस स्टेशनमध्ये यावं लागतं. या विषयाचं गांभीर्य काशीमीरा पोलीस स्टेशनने समजून न घेता तिला वारंवार घरी पाठवण्यात आलं आणि ज्या ज्या वेळेस ती घरी गेली त्या त्या दिवशी त्या मुलीवरती पुन्हा पुन्हा तिला मारहाण करण्यात आली. मारहाण करणारा जो व्यक्ती आहे जो बिनधास्तपणे मोकाट फिरतोय, त्याला पोलिसांचा धाक कुठल्याही प्रकारे राहिलेला नाही असंच दिसतोय. पोलिसांची भीती नाही का या सर्व विषयाचा ध्यास पोलीस स्टेशन घेत नाही, असाच प्रकार, असाच प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. कोणतंही मोठं प्रकरण घडण्याच्या आत काशीमीरा पोलिसांनी श्वेताला न्याय द्यावा. कुठली दुर्घटना घडण्याआधी या मुलींच्या जे तक्रारी आहेत त्या विषयाला कुठेतरी समज देऊन किंवा त्या लोकांना या विषयाचे गांभीर्य समजून घेऊन या विषयाचा न्याय करावा, अन्यथा पुन्हा एखादं कुठलं बलात्कार प्रकरण, कोपर्डी प्रकरण, भोतमांगे प्रकरण घडू नये याची धास्ती काशीमीरा पोलिसांनी घेऊन या विषयाचा जो आहे न्याय करावा. या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही काशीमीरा पोलिसांना एक रिक्वेस्ट होता, विनंती करतो की या विषयाला लवकरात लवकर न्याय करून श्वेताला न्याय द्यावा, अन्यथा कुठलेही प्रकरण घडू शकते. नमस्कार, जय महाराष्ट्र. या मुलींना का अशी वेळ आली जे काशीमीरा पोलीस स्टेशनच्या विरोधात बोलतात, जाणून घेऊया या मुलींची प्रतिक्रिया आणि या मुलीचं म्हणणं काय सांगत आहेत त्या पुढील बातमीत पाहूया. नमस्कार, जय महाराष्ट्र.
श्वेता, काय झालेलं आहे तुझ्यासोबत? काजूपाड्याला तू राहते, तुझ्यासोबत काय विषय झालेला आहे? काशीमीरा पोलीस स्टेशन मध्ये तू गेली होती, नेमकं काय झालेलं आहे तुझ्यासोबत?
मी तिथे भाड्याने राहते. मला आई वडील नसल्यामुळे मी तिथे रूम घेऊन राहते. तर तिथे गावातल्या समोर राहतात, तर ते मला म्हणजे शिवीगाल करतात, मग छेडतात वगैरे. घरामध्ये येऊन मला म्हणजे दार वगैरे ठोकतात, येऊन बघतात, थुंकतात वगैरे. त्यांची फॅमिली घाण घाण शिव्या देतात का तुम्ही धंदा करता वगैरे, असं काय काय बोलतात. त्याच्यासाठी त्या मारहाण केल्यानंतर मी चौकीमध्ये गेली, काशीमीरा पोलीस चौकीमध्ये गेली. पोलिसांना सांगितलं की असं असं झालंय, पण त्यांनी काहीच कारवाई नाही केली. एक दीड तास बसल्यानंतर मला इथे मेडिकलसाठी पाठवलं. मग तिथे गेल्यावर ते माझ्या नंतर ते लोक आले तिकडे, तर माझी केस न घेता त्यांची अगोदर केस घेतली. मग नंतर मी आल्यावर माझी केस घेतली. मी त्यांना बोलली मला FIR करायचं आहे. तर ते मला हे बोलतात का करून तू मला शिकवणार का, उलट उलट म्हणजे मला बोलत होते.
तुला ज्या ज्या लोकांनी मारलं त्यांचे नाव काय, काय सांगशील नाव?
स्टार्टिंगला ज्यांनी मला मारलं त्यांचं नाव प्रदीप सुतार आहे आणि त्यांची पूर्ण फॅमिली, त्यांचं नाव तर नाही मला माहिती, पण 15 ते 20 जण म्हणजे होते, ते लोकांनी सर्वांनी मिळून मला मारलं.
तुझी काय इच्छा आहे काशीमीरा पोलीस स्टेशन कडून?
मला त्यांच्यावर कारवाई करायची आहे, कारण की एवढं होऊन सुद्धा त्यांनी काहीच केलं नाही.
डायरेक्ट डायरेक्ट
तो मला बोलत होता तुला मारून टाकेन वगैरे, ऍसिड टाकेन तुझ्या अंगावर आणि आमच्या जागेत राहते. पण आम्ही रूमवालीला माहिती आहे आम्ही तिथे राहतो, त्यांना भाडं वगैरे टायमावर देतो, त्यांना काय प्रॉब्लेम नाही आहे, तर यांना कशाला प्रॉब्लेम असायला पाहिजे, हे मी बोललो.
आजूबाजूचे जे लोक आहेत त्यांनी तुमच्या मारामारी ज्यावेळेस झाली त्यावेळेस सोडवासोडव वगैरे केले नाही का आजूबाजूच्या लोकांनी?
हा, आजूबाजूचे थोडे लोक होते, त्यांनी सोडवा सोडव केली, तर हे लोक त्यांच्याकडे पण गेले की तुम्ही लोक त्यांना का सोडवत होते, मार खाऊन द्यायचं होतं, असं पण ते लोक बोलत होते.
अजून तुमच्या परिवारामध्ये जे लोक आहेत त्यांच्यासोबत हे असं झालेलं आहे का मारामारी वगैरे?
हा, असं ज्यावेळी हे घडलं ना त्या टायमाला माझ्या जोडीला आत्या होती आणि आत्याचा छोटा मुलगा होता, तो 10वीला आहे. तर ती सोडवायला म्हणजे तिने विचारलं ना, त्याच्यानंतर सर्व झालं, तर ती सोडवायला येत होती तर तिला पण मारलं, त्या मुलाला पण मारलं, आत्याच्या मुलाला, हिला आणि अजून त्या काकी वगैरे आजूबाजूच्या त्या सोडवत होत्या त्यांना पण मारलं की तुम्ही लोक सोडवता का.
काय सांगाल, काशीमीरा पोलीस स्टेशन कडून जर तुम्हाला न्याय जर नाही मिळाला तर तुम्ही काय करणार?
हा, त्यांच्याकडनं न्याय नाही मिळालं तर मी CP ऑफिसमध्ये जाणार. 12 तारखेला मला मारहाण करण्यात आली, त्या टायमाला मी काशीमीरा पोलीस चौकीमध्ये गेली की मला न्याय पाहिजे करून. त्या टायमाला पण त्यांनी काहीच नाही केलं. आणि आज पण, आज 14 तारीख आहे, आजच्या तारखेला पण त्यांनी मारहाण केली. तर चौकीमध्ये मी गेली तर मला उलटं बोलले का तू मला शिकवणार का, तुला काय गरज आहे तिकडे भाड्याने राहायची. मग आम्हाला आई वडील नसल्यामुळे आम्ही तिथे राहतोय, तर आम्ही कुठे जाणार? तर ते मला बोलतात तू तिथे राहूच नको ना, मग तुला बोलते कोण काय बोलणारच नाही. मला असं उलटं उलटं बोलतात. तर एवढं सर्व होऊन मला एवढा त्रास देतात, तर मी आत्महत्या करण्याशिवाय मला काहीच पर्याय नाही.
तर त्यावेळेस मी पण तिकडे होती. त्यासोबत सोबत म्हणजे बहिणीला माझ्या घाण घाण शिव्या देत होते. त्यावेळेस म्हणजे माझी आत्या आणि भाऊ सगळे होते. त्यावेळेस तिला म्हणजे खूप मारत होते. त्यावेळेस आम्ही बोलले त्यांना की असं का करता तुम्ही? त्यामुळे मला पण आणि माझ्या भावांना आणि आत्यांना पण मारलं. तर मी एवढंच बोलते की kashimira police स्टेशननी जर काय केलं नाही तर आम्ही पुढच्या पोस्टपर्यंत जाऊ.
माझं नाव राजेश अनिल पणीकर. माझी भाची श्वेता कंटक यांनी मला कॉल केला होता की मामा, थोडं भांडण झालेलं आहे आमच्या गावामध्ये, म्हणजे माझ्याकडे भांडण झालेलं आहे, तुम्ही या जरा यांना समजवायला. तर त्यावेळेस मी त्यांना समजवायला गेलो की काय झालं तुमचं, कशामुळे परत त्यांना मारहाण करताय, कारण की 12 तारखेला पण तुमचं तेच झालं होतं, परत पुन्हा का त्यांना मारताय? त्यावेळेस त्या लोकांनी माझ्यावर हात वगैरे उचलला. तर त्यावेळी हात वगैरे उचलला, मला थोडं मारहाण झाली. त्यानंतर मी त्यांना दोघी मुलींना, माझ्या भाचींना पोलीस चौकीमध्ये घेऊन आलो तक्रार नोंदवण्यासाठी. तर तक्रार त्यांनी घेतली नाही. उलट ते पोलीस लोक बोलायला लागले, तुम्ही कशासाठी आले तक्रार घ्यायला, काय आहे तुमचं, जावा इकडनं निघून, असे बोलले आणि त्यांनी आम्हाला बाहेर पाठवून दिले.
काय वाटतं तुम्हाला, हे एक प्रकारचा मुलींवरती जो अन्याय होतो?
अत्याचार त्यांच्यावर होते. ते अगर काशीमीरा चौकीला नसेल होत तर आम्ही पुढे आयुक्तालयावर जातो आणि त्यांच्याकडे, सीपी कमिशनरकडे त्यांच्याकडे जाऊन ही केस दाखल करतो. आज आम्ही गरीब आहोत करून आमची कोणी ही दाखल घेत नाही. ह्याच जागेवर एखादी मोठी व्यक्ती असती, त्यांच्या मुलींवर किंवा त्यांच्या बहिणींवर असा अत्याचार झाला असता तर पोलिसांनी ताबडतोब कारवाई केली असती. तर कृपया करून आमचं जरा समजून घ्या आणि आमच्या मुलींवर जसा अत्याचार झाले आहे त्यांना जरा साथ द्या आणि त्यांची तक्रार मान्य करून घ्या करून.
kashimira police station काय अपेक्षा झाली?
त्यांनी आम्हाला काहीच मदत केली नाही. आम्ही 2 वेळा त्यांच्याकडे गेलेलो, 12 तारखेला पण गेलेलो आणि आज 14 तारखेला पण गेलो, तर त्यांनी आम्हाला काहीच मदत केली नाही.
त्यांना काय विनंती करणार आहे?
त्यांना आता विनंती करण्या एवढा पर्यायच नाही राहिला, कारण त्यांनी आम्हाला रिटर्न पाठवलेला आहे. म्हणून आम्हाला वरिष्ठ नागरिकांकडे जाऊन तक्रार नोंदवावी लागेल.